Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्हा रुग्णालयाच्या रुग्णसेवेवर पुन्हा एकदा विश्वास निर्माण झाला आहे, कारण घटना आहे नंदुरबार जिल्ह्यातली एका गरीब कुटुंबातील एका मुलाची. तो मुलगा आणि त्याचे आई वडील Beed जिल्ह्यामध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी आले होते. काल त्याचा एक अपघात झाला आणि अपघातामध्ये त्याचा पाय मोडला. अत्यंत खालाकीची परिस्थिती आणि मुलाचा अपघातात पाय मोडल्यानंतर त्यांच्यासमोर राहणारं संकट अगदी डोंगराएवढं होतं. काल जिल्हा रुग्णालयात ते रुग्ण आल्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सतीश कुमार सोळंके आणि त्यांच्या सर्व टीमनी या रुग्णावर यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे. ते बी फक्त 24 तासाच्या आत त्या तरुणावर शस्त्रक्रिया करून योग्य ते उपचार करण्याच्या सूचना देखील जिल्हा शल्यचिकित्सक यांनी आपल्या आरोग्य विभागातील सर्वच कर्मचाऱ्यांना दिल्या. त्यामुळं ऑर्थोपेडिक विभागाचे प्रमुख डॉक्टर कट्टे सर आणि त्यांच्यासोबत असणारी सर्व टीमनं आज सकाळी त्या गरीब कुटुंबातील मुलावर शस्त्रक्रिया केली आहे आणि त्याला एक चांगले उपचार देण्यासाठी नक्कीच या ठिकाणी सर्व टीम एकत्र असताना पाहायला मिळाली आहे. त्याचा एक स्पेशल रिपोर्ट.
बळीराम रमेश माळी, वय 12 वर्ष, तारीख 11 फेब्रुवारी 2026, सकाळी सकाळी 1:30 वाजता हा जिल्हा रुग्णालय Beed येथे अपघातग्रस्त झाल्यानंतर तो वॉर्ड नंबर 5 मध्ये ॲडमिट झाला. त्याची आम्ही पूर्ण तपासणी केली. तपासणी केल्यानंतर असं दिसून आलं की उजव्या पायाची नडगी, ज्याला आपण टिबिया फिबुला म्हणतो, अशा पद्धतीचं त्याला फ्रॅक्चर झालं होतं. मग त्याची आपण ॲडमिट केल्यानंतर त्याला प्राथमिक उपचार केल्यानंतर शस्त्रक्रियेसाठी आपण त्याची पूर्ण तपासणी केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सकाळी सकाळी 9 वाजता आपण त्याची शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे.
मध्यंतरी नुकतीच एक तुम्ही शस्त्रक्रिया केली की एका रुग्णाचे चारही बोटं तुटून बाजूला गेले होते, ते जोडण्यात तुम्हाला यश आलंय, त्या संदर्भात काय माहिती आहे?
शेतमजूर जो होता की त्याचं मशीनमध्ये हात गेल्यामुळे त्याच्या हाताचे नसा पूर्ण तुटून गेल्या होत्या आणि नसा तुटून गेल्यानंतर आम्ही त्याचे इमर्जन्सीमध्ये तात्काळ त्याची शस्त्रक्रिया केली आणि त्याच्या पूर्ण नसा आम्ही जोडून दिल्या. त्यामुळे त्याचे हाताचे पूर्ण जे बोट आहेत व्यवस्थितपणे काम करणं सुरू झालेलं आहे त्याचं.
एकंदरीत पाहायला गेलं तर अशा शस्त्रक्रियांना साधारणतः खाजगी दवाखान्यामध्ये किती रुपये खर्च येतो?
जर असा रुग्ण जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर ॲडमिट झाला तर त्याला साधारणपणे पूर्ण खर्च 50,000 ते 80,000पर्यंत लागत राहतो. जिल्हा रुग्णालयामध्ये ह्या सर्व शस्त्रक्रिया ह्या मोफत केल्या जात असतात. यामध्ये रुग्णाला कुठलाही आर्थिक भार वगैरे काही पडत नाही याच्यामध्ये.
नमस्कार, मी doctor Vishal Gayke, orthopaedic surgeon, civil hospital Beed.
काल दिनांक 11/2/2026 रोजी एक गरीब कुटुंबातील ऊसतोड कामगाराचा मुलगा आपल्याकडे दाखल झाला होता. काल रात्री उशिरा दाखल झाला, तरी त्याची 24 तासाच्या आतमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. त्याच्या उजव्या पायाचे टिबिया आणि फिबुला दोन्ही हाड फ्रॅक्चर होते. तर आमच्या ऑर्थोपेडिकच्या टीमने त्याचं आज 24 तासाच्या आतमध्ये त्याचं ऑपरेशन करून पेशंटला व्यवस्थित त्याचा पाय व्यवस्थित केला आहे. त्याच्यामध्ये आमचे orthopaedic surgeon class 1 doctor Katte sir, मी डॉक्टर विशाल गायके आणि आमचे ब्रदर लोखंडे ब्रदर या टीममध्ये समावेश होते. तरी त्याचा पाय पूर्ववत करून व्यवस्थित केला आहे. पेशंट आता ऑपरेशन करून व्यवस्थित आहे.
तुम्हाला मोठं पण झालं मग.
काय असतं शेवटी, हे सगळ्या गोरगरिबांसाठीच आहे ना.
हां.
हे दवाखाना म्हणजे गोरगरिबांसाठीच आहे सगळ्या.
हां.
हं? मोठ्यांची तर कोणीही सेवा करतं. हं?
व्यवस्थित.
आज इतक्या लांबून तुम्ही कामाला इकडे आलेले असतात, हातावर पोट असतं.
मग दूर लांब काम.
हं? हां, हातावर पोट असतं तुमचं. हं? म्हणून ते निरोप द्यायला आलो.
लय मला गोड भात.
नाही नाही, काही घोर करू नका, सगळं चांगलं झालं. हां, सगळं चांगलं झालं आहे. आता एक 10 मिनिटात ते वर येईल. हां, ठीक आहे. 10 मिनिटात वर आलं की मग सिस्टर लोक वगैरे सांगतात ते काय काय खाऊ घालायचं, काय काय नाही. हां, नंतर.
लय लढला.
हां, नाही रडलं, नाही रडलं.
लय लढला.
हां.
तंगडा उकलावर लय लढतो.
हां.
मग बागा बागा करता.
चांगलं झालं.
आराम झाला, खूप चांगलं झालं.
नाही, तुमच्या आशीर्वाद सगळं चालवायचं तुमच्याच हातात आहे ना. हां, ठीक आहे. हां, येईल आता 10 मिनिटात वर येईल. तुम्ही चांगलं आहे, काय काळजी करू नका. ठीक आहे.